तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेबांनी ही प्रथा पाडलेली भाजपसाठी, तीच आपण पाहतोय. ही प्रथा आता पुढे नेत असताना कोरटकर आणि सोलापूरकर यांच्यावर कुठेही कारवाई होताना आम्हाला दिसत नाहीये. सरकार शांत बसलेलं आहे आणि मग इथून तिथून भलते सलते विषयांमध्ये लक्ष विचलित करतं. पण हिंमत असेल तर मग ते अबू आझमी असतील किंवा कोरटकर असतील किंवा सोलापूर सोलापूरकर असतील, करा ना अटक त्यांना, बेड्या ठोका.
सर, आज कोरटकर आणि Devendra Fadnavis आंचे फोटो देखील समोर आलेले आहेत. आज कोरटकर आणि Devendra Fadnavis आंचे फोटो देखील समोर आले.
आता आज फोटोज खूप चर्चेत आहेत, अनेक फोटोज चर्चेत झालेले आलेले आहेत. पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची पोच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत आहे त्यांना काय कोण अटक करणार आहे? काल देखील आपण पाहिलं, Dhananjay Munde प्रकरण असेल, आता कोण आहे अजून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे. पण काल राजीनामा हा घेतल्यानंतर साधारणपणे प्रश्न हाच पडतो की काल जो फोटो व्हायरल झाला, काल जो फोटो सगळं चार्जशीट मधून आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला, हा फोटो काही मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी गेला नसेल हे तर लगेच कळतं ना. पण मग तीन महिने कशासाठी काढले, कोणासाठी काढले, कोणाला संरक्षण देतोय आपण, कोणाचे कोणी हात बांधून ठेवलेत मुख्यमंत्र्यांचे, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
आदित्यजी, मुंडेंचा राजीनामा झाला. आदित्यजी, घोटाले के लिए Eknath Shinde जिम्मेदार, इस तरह का एफिडेविट दिया सुजाता सोनी.
देखिए, बहुत सारे घोटाले Eknath Shinde के हाथों से ही हुए और अगर आप सही मायने से देखें तो ये सी एम ने Eknath Shinde को भी बर्खास्त करना चाहिए, क्योंकि उनके हाथों से एम एम आर डी का घोटाला हो, बी एम सी में काफी सारे घोटाले हो, रोड स्कैम हो, सारे के सारे उन्होंने ही किए. बघा, आता तुम्हाला आठवत असेल कुरुळकरांचं काय झालं पुढे. आणि म्हणून कोणाचा कोणाशी संबंध आहे हे न बघता कुठल्याही संस्थेने, मला वाटतं कोणालाही जे देशविरोधी कारवाई करतात, महापुरुषांच्या विरोधात बोलतात, त्यांना कोणी संरक्षण देता नाही.
Sir.